सोहळा होत आहे. हा याची डोही याची डोळा पाहण्यासाठी पुणे जिल्ह्यातून साधारणतः हजारो शिवभक्त दरवर्षी जात असतात. यावर्षी देखील ते शिवभक्त जातील. शिवभक्त त्या ठिकाणी गेल्यानंतर शिवभक्तांसाठी अल्पोहार असेल, शिवभक्तांसाठी भोजनाची सोय असेल, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य सेवा असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणची ट्रान्सपोर्ट यंत्रणा असेल, या सगळ्या गोष्टींचं अतिशय काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. सोबतच सांगायला अतिशय आनंद होत आहे, पुणेकरांच्या वतीनं या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी यथोचित सेवा केली जाते. यामध्ये विशेष असा नामोल्लेख करावा म्हटलं तर दगडूशेठ हलवाई ट्रस्ट जे आहे आपले, त्या दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी राजदरबार राजसजावट जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. पूर्णपणे अतिशय आखीव रेखीव डेकोरेशन फुलांचं त्या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर जिजाऊंची समाधी जी आहे त्या ठिकाणी देखील दुर्ग संजीवनी सामाजिक संस्था म्हणून आहे ते, त्याचबरोबर शंभू राज्याभिषेक सोहळा समिती हे देखील शिवसमाधीचं सजावट करत असतात. या सजावटी ज्या आहेत त्या पाहिल्यानंतर त्यांचं मनमोहक दृश्य हे आपण नजरेमध्ये सामावून घ्यावं असं वाटतं. त्याही पुढे जाऊन आपण जर पाहिलं तर दरवर्षी सर्व वृत्तमाध्यमातून, टीव्ही टेलिव्हिजनच्या माध्यमातून असं दिसतं की नियोजनामध्ये कुठेतरी चेंगराचेंगरी झाली का, गडावरती शिवभक्तांची गर्दी जास्त झाली आणि मॅनेजमेंटमध्ये कुठे अडथळा आला का. परंतु सांगायला अतिशय गर्व वाटतो की आपण ज्या व्यक्तीसोबत, जो व्यक्ती या कार्यक्रमाचं नियोजन करतो, जो व्यक्ती राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर पुढे स्वतः येऊन कार्यक्रम संपल्यावरती निघून जाऊ शकतात, परंतु स्वतः छत्रपती संभाजी महाराज असतील, युवराज राजे असतील, हे कार्यक्रमाचे आयोजक असताना देखील अखेरचा व्यक्ती गडावरून खाली उतरेपर्यंत ते स्वतः तिथे थांबलेले असतात. गडावरती साधारणतः आलेल्या सर्व शिवभक्तांची सगळी व्यवस्था करण्यासाठी 1400 ते 1500 स्वयंसेवक शिवभक्त या ठिकाणी वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून नेमलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची हाल त्या ठिकाणी आल्यानंतर शिवभक्तांची होणार नाही. पाण्याची व्यवस्थित कमिटी केलेली आहे, अन्न भोजनाची कमिटी व्यवस्थित केलेल्या आहेत, त्याचबरोबर गड उतराई करत असताना होणाऱ्या सगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी उतराई केली, व्यवस्थित सोय केलेली आहे. सुवर्ण होनांचा जो अभिषेक केला जाणार आहे तो देखील अभिषेकासाठी वापरणारे सुवर्ण होन पुण्यातले नामांकित ज्वेलर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिलेले आहेत. गतवर्षी 350 होनांच्या माध्यमातून शिवमूर्तीवरती अभिषेक करण्यात आला होता. यावर्षी 351 होनांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. 350 वर्षपूर्ती हा वर्ष आहे. त्यामुळं सर्व भारतीयांचं, सर्व महाराष्ट्रीयांचं या सोहळ्याकडे यथोचित लक्ष असणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला, या आम्ही घेतलेल्या आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या माध्यमातून व्यवस्थित प्रसिद्धी द्यावी. त्या ठिकाणी आलेल्या प्रेस बांधवांना देखील इंटरनेटची सुविधा कशा पद्धतीने करता येईल, त्याचबरोबर त्यांना त्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीची सुखसोयी लागतील, प्राथमिक दर्जाच्या रोपवेचा वापर असेल, ज्या काही शक्य आम्हाला समितीच्या वतीने करता येतील त्या आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आजवर पुण्याच्या पत्रकारांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देऊन यांची जाहिरात व्यवस्थित केल्यामुळं रायगडाकडे येणाऱ्या शिवभक्तांचा ओढा नक्कीच वाढला हे आम्ही मान्य करतो. पुढील काळामध्ये म्हणजे देखील तुमचं सगळ्यांचं सहकार्य राहील. महाराष्ट्रासमोर, देशासमोर जर आज कुठल्या गोष्टी गेल्या पाहिजेत तर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः अंगीकारलेले गुण असतील, म्हणजे त्यामध्ये पाहायला गेले तर वेगवेगळ्या धर्तीवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः अनुकरण केलं, स्वतःच्या कुटुंबियांना अनुकरण करायला लावलं, स्वतःच्या मावळ्यांना अनुकरण करायला लावलं आणि त्या पद्धतीचे संस्कार त्यांनी त्या स्वराज्यावरती केले होते. आणि आज आपण पुण्यासारख्या शहरामध्ये घडलेल्या घटना जर पाहिल्या तर या सगळ्या घटनांपासून जर तरुणाईला लांब कुठं करायचं असेल तर या सर्व तरुणाईला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांकडे नेलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि आपण सर्वांनी भरभरून या पत्रकार परिषदेला प्रसिद्धी द्यावी अशा.